नमस्कार.
सध्या जुन्नर तालुक्यात वादग्रस्त ठरलेला विषय म्हणजे पेमदरा येथील कला केंद्राचा. तुम्ही याकडे कसं पाहता? तुमचा विरोध आहे, कसं आहे?
मूळतः एखादं कला केंद्र जेव्हा उभं राहतं तेव्हा निश्चित प्रकारे स्थानिक ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतचा काय कल आहे, त्यांची भावना काय आहे, हे विचारात घेणं खूप गरजेचं आहे. आणि ते विचारात न घेता सर्व परवानग्या त्यांनी प्राप्त केल्या, ग्रामपंचायतची NOC घेतली आणि त्यातून हा जो उठाव झाला आहे, जर तिथल्या स्थानिक गावकऱ्यांचं आणि ग्रामस्थांचं तसं जर मत असेल तर त्या दृष्टिकोनातूनच तो निर्णय झाला पाहिजे. एखादं कला केंद्र आता चालू होतं आहे आणि त्यातून लोकांचा एवढा मोठ्या प्रमाणामध्ये विरोध आहे तर ते कला केंद्र तिथं व्हायलाच नाही पाहिजे. आणि वैयक्तिक माझंसुद्धा असे कला केंद्र जिथे जिथे आहेत तिथे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक जरा येतातच किंवा त्यातून अजूनही काही मद्यपान करून अशा काही जे घटना घडू नये अशा घटना घडत राहतात आणि त्यामुळं नाहक तिथल्या स्थानिक लोकांना त्रास होतो. म्हणून ते कला केंद्र होऊच नाही जसं सर्वांचं मत आहे त्या मताशी मी पण सहमत आहे आणि ते होऊ नये याच्याकरता मला जे जे काही प्रयत्न करता येईल ते प्रयत्न करण्याचे मी काम करेल. तालुक्याचे तहसीलदार असतील, प्रांत असेल, कलेक्टर असेल किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, त्यांनाही मी स्वतः वैयक्तिकरित्या मी ते पत्र देऊन की ते कला केंद्र कसं होणार नाही याच्या बाबतीत आम्ही पुढचं पाऊल उचलणारच आहे.
कला केंद्र त्या गावात नको का कला केंद्रच नको?
नाही, कला केंद्र त्या गावात नको आहे. राहिला विषय ह्या तालुक्यामध्ये जे काही आता कला केंद्र आहेत तिथल्याही जर ग्रामस्थांचे जे तिथे तक्रारी असतील तर ते कला केंद्र पण बंद झालं पाहिजे. शेवटी आम्ही जे काही राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करतो हे लोकांचे प्रतिनिधी म्हणून काम करतो आणि म्हणून लोकांचं मत काय आहे त्याच्यानुसार त्या प्रतिनिधीने वागलं गेलं पाहिजे. आणि म्हणून लोकांचा, आमच्या सगळ्या लोकांचा जो असा एवढा विरोध असेल तर त्या दृष्टिकोनातून आम्हाला पुढचे पावलं ते उचलावेच लागणार.
कला केंद्राबाबत त्यांनी सर्व विभागाच्या परमिशन आणल्यात असं त्या कला केंद्र चालकांचं म्हणणं आहे.
घेतली असेल त्यांनी परवानगी, पण लोकभावना आणि जनभावना जर तशी असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून लोकांच्या बरोबर उतरून ते कला केंद्र न व्हावं याच्याकरता प्रशासनाच्या माध्यमातून ते कसं थांबवता येईल याच्यासाठी मी काम करणार आहे.
साहेब, शासन एकीकडं नियमांची पूर्तता घेऊन परवानगी देतं, दुसरीकडे तुमच्यासारखे पॉलिटिकल पर्सन ते झालं नाही पाहिजे स्थानिक लोकांचा विरोध म्हणून, मग शासनच असं धोरणात्मक निर्णय का घेत नाही?
कसं आहे, शासनाने सर्व नियमांचं पालन करून परवानगी देण्याचं काम शासन तर करतं, पण त्याच्यात एक महत्त्वाची परवानगी असते की स्थानिक ग्रामपंचायतीची NOC घेणे. तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी लोकांचा व्हॉइस काय आहे तिथल्या ग्रामसभेमध्ये चर्चा करून ते निर्णय घेणं अपेक्षित होतं, पण तसं झालेलं दिसत नाही. आत्ताचे जे काय तुमच्या मीडियामार्फत जे मला बाईट्स येतात किंवा लोकांची जनभावना आहे ते असं दिसून येते. यदा कदाचित काही कारणास्तव तसं झालं असेल किंवा त्याची ग्रॅव्हिटी जरी तिथल्या कारभाऱ्यांना आली नसेल किंवा अज्ञानपोटी म्हणणार नाही पण माहिती नसेल तरी ठीक आहे. आत्ता जर तसं झालं असेल आणि लोकांची जर भावना असेल तर ती कशा पद्धतीने थांबवता येईल या दृष्टिकोनातून पुढचं पाऊल उचलं. याच्यामध्ये शासनाची धोरणामध्ये काय चुकी असं म्हणत नाही, शासनाच्या धोरणामध्ये आहेच ना स्थानिक लोकांची म्हणजे स्थानिक लोकांच्या लोकप्रतिनिधींची तुम्ही एनओसी आणा, त्या ग्रामपंचायतीची एनओसी आणा.
महापारेषण विभागाने त्या ठिकाणी एनएला परमिशन देऊ नये असं पत्र देऊन देखील जुन्नरच्या तहसीलदारांनी त्या याला एनएला परमिशन दिलेली आहे.
कसं आहे, एनएची परवानगी मुळतः प्रांत देत असतात आणि पारेषांची टॉवर लाईन जिथून जाती त्या टॉवर लाईनच्या काही नियम व अटी आहेत. जसं की त्या टॉवर लाईनच्या खाली बांधकाम करू नये किंवा त्याच्यापासून 30 फूट का 30 मीटर बांधकाम करू नये अमुक अमुक हाईटपर्यंत. तशी जर पारेषांची हरकत जर असेल तर ते एनए देण्यात येऊ नये. जर एनए जर दिला असेल आणि पारेषांनी तशी तक्रार प्रांताकडे केली असेल तर प्रांताचा तो राईट आहे, तो अधिकार आहे आणि प्रांताने ते एनए रद्द करून ते बांधकाम त्वरित थांबवलं पाहिजे.
तहसीलदारांनी प्रांतांच्या आदेश स्वतःकडे घेऊन तो निर्णय दिलाय का? त्याची तुम्ही चौकशी मागणी करणार का?
100% चौकशी मागणी करणार. आतापर्यंत जे काही एनए होतात ते प्रांतच करतात, तहसीलदार करत नाही. तसे जर प्रांतने तहसीलदारकडे राईट दिले असेल याची मला कल्पना नाही, मी त्याची माहिती घेतो आणि त्यांनी पारेषांची तिथं टॉवर आहे का नाही आहे, त्याची एनओसी घेतली का नाही घेतली, नाही घेतली तर का नाही घेतली, किंवा त्यांना माहिती नव्हतं का, किंवा नंतर पारेषांनी त्याच्यावर हरकत घेतली का, याची सगळी माहिती मी घेईल.
स्थानिक सरपंचांना आम्ही ज्यावेळेस विचारण्याचा प्रयत्न केला तर ते म्हणाले मला माहिती नाही, मी माहिती घेऊन सांगते. परंतु ज्या रेखा मुसळे आहेत त्यांचं म्हणणं आहे की माझ्याकडे ग्रामपंचायतीचा ठराव, ग्रामसेवकाची सही किंवा अगदी गावापासून तर एसपीपर्यंतच्या सगळ्या परवानग्या आहेत, पण याच्यामध्ये सगळं कन्फ्युजन आहे.
आता कसं आहे, सरपंच काय म्हणाले आणि त्या मुसळेताई काय म्हणाल्या त्यापेक्षा कोणाच्या म्हणण्यापेक्षा त्यांच्याकडे ते डॉक्युमेंट्स आहे का नाही आहे याची शहानिशा आता प्रांत आणि तहसीलदार यांनी करणं गरजेचं आहे. जर त्यांच्याकडे सगळ्या परवानग्या असतील आणि त्यांच्याकडे सगळे पत्र असतील आणि त्यांच्याकडे सगळे जर परमिशन असतील तर त्यातून पुढं ते होऊ नये याच्याकरता अजून काय काय समजा पारेषांची तक्रार आहे किंवा लोकांची काय भावना आहे त्याच्यानुसार त्यांच्या राईटमध्ये त्यांनी ते रद्द करावं. आता ते कोण म्हटले काय, कोण काय नाही म्हटले, शेवटी कागदपत्र पाहिल्याशिवाय ते समजणार नाही ना काय आहे काय ते.
ज्या वेळेस प्रशासन डॉक्युमेंट सगळे पाहतात त्याच्यानंतरच या सगळ्या अनुमती मिळतात. तुम्ही मगाशी म्हणाले लोकप्रतिनिधीचे स्थानिकचं काय म्हणणं आहे.
बरोबर आहे.
आता सरपंचांचे जर तिथे NOC असेल, ग्रामसभेचा ठराव असेल तर पुढचे अधिकारी त्याच्याप्रमाणे परमिशन देतात. असं मी एक पत्र पाहिलं SPच्या ऑफिसचं, का तिथं अग्निशामन दलाचे म्हणजे उद्या अचानक जर आग लागली तर तिथं जी यंत्रणा लागते, इक्विपमेंट, ते सुद्धा बसवण्यात आलं आहे असं सुद्धा पत्र त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलेलं आहे. असं पत्र मी स्वतः वाचलेलं पण आहे.
नाही नाही, बिल्डिंग उभी करत असताना त्याला फायर NOC लागते. फायरचे प्रोव्हिजन्स काय काय करणार आहेत त्याचं पत्र त्यांनी दिलं असावं असं मला वाटतंय. आणि बिल्डिंग कम्प्लिशन जेव्हा असती तेव्हा त्या फायरच्या डिझाईन्स काय आहेत, ते ड्रॉइंग्स काय आहेत, ते प्रोव्हिजन्स काय काय करणार आहेत, त्या जर त्यांनी केली असेल तर त्यांना ते कम्प्लिशन मिळतं. आता फायर NOC कधी मिळते की अमुक अमुक स्क्वेअर फूटची आम्ही बिल्डिंग बांधत असताना तिथं फायरच्यासाठी आम्ही अमुक अमुक प्रोव्हिजन करत आहे, तसं ते पत्र असावं. मला माहीत नाही एक्झॅक्टली काय आहे ते, पण आम्ही अशी प्रोव्हिजन केलेली आहेत असं सँक्शन स्टेजला द्यावं द्यावं लागत नाही तसं, फक्त करणारे असं द्यायला लागतं.
स्थानिक पोलीस स्टेशन आळेफाटा, DYSP या दोन्ही कार्यालयांनी सुद्धा त्यांना पॉझिटिव्ह रिपोर्ट दिलेला आहे.
हो, मग आता कसं आहे, एखादं कला केंद्र किंवा एखादा प्रकल्प निर्माण करण्यासाठी शासनाच्या कायदाच्या अधीन राहून त्यांना ज्या ज्या परवानग्या प्राप्त करायच्या असेल त्यांनी तो केला असेल. मुळातच ग्रामपंचायतची जर NOC असेल आणि लोकांची भावना ते व्हावं असं ते ग्रामपंचायतच्या पत्रातून त्यांना दिसून येत असेल तर यदाकदाचित त्या पोलीसवाल्यांनी दिला असेल, नाही मी म्हणत नाही, पण लोकांची भावना काय आहे ही ग्रामपंचायतनी जाणून घेतल्या पाहिजे होती मुळात. आणि ती भावना आता जी उफाळून येत आहेत ती लक्षात घेऊन पोलीस असेल, कलेक्टर असेल, संबंधित डिपार्टमेंट असतील, त्यांनी त्याच्यामध्ये स्टेप इन केलं पाहिजे आणि ते सगळं रद्द केलं पाहिजे.
आता शासनाची प्रोव्हिजन आहे कला केंद्राला मंजुरी देण्याची.
हम्म.
आपण सांगतोय त्या गावामध्ये नको, तिथे लोक म्हणतात त्या गावामध्ये नको, मग दुसऱ्या कुठल्या तरी ते गावात जाणार आहे.
हम्म.
प्रत्येक गावांचा विरोध वाढत वाढतच जाणार आहे. मग
हे बघा, जिथं करायचंय त्या गावाची संमती पाहिजे. त्या गावाची संमती नसेल तर तिथं नाही करावं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.